शिवशाही मराठी न्यूज, बातमी आपल्या हक्काची.
हिंगोली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्याच्या मागणीसाठी आज दिनांक 16 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता शेतकरी नेते मारुती गीते यांच्यासह शेतकऱ्यांच्या वतीने तहसीलदार सेनगाव यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले. सततच्या पावसामुळे खरीप हंगामातील सोयाबीन पिकाचे अतोनात नुकसान होत असून त्यातच अतिपावसामुळे चक्क उभ्या सोयाबीनलाच कोंब येत असल्यामुळे शेतकऱ्यांचा लागवड खर्चही वाया जात आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी याप्रसंगी करण्यात आली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते वसंतराव अवचार यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी साहेब यांना हे मोडं फुटलेलं सोयाबीन भेट देण्यात आलेले आहे. कारण की आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील 25 दिवसापासून अतिमुसळधार पाऊस कोसळत असून सर्व सोयाबीनला आज मोडं आलेले आहेत आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. म्हणून तात्काळ आमच्या शेतकऱ्याला या हिंगोली जिल्हा हा सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा व पीक विम्याचं जे हे यंदा क्लेम तर तुम्ही बंद करून टाकलेत, मात्र हे क्लेम बंद केले तरी मात्र तुम्ही आता आता लवकरात लवकर पीक विमा लागू करून 100% पीक विमा माझ्या हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात यावा, अन्यथा आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडू. वेळ प्रसंगी आम्ही मुंबई मंत्रालयावर सुद्धा धडकू. त्यासाठी तात्काळ निवेदनाची दखल घेऊन आमचे शेतकरी मायबापावर न्याय करावा.